12 राशीनुसार तुमचा स्वभाव कसा असतो जाणून घ्या. राशीनुसार जाणून घ्या कसे आहे तुमचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव. अनेकांचा राशी भविष्यावर विश्वास असतो. आपल्या राशीत काय लिहिले हे जाणून घ्यायची अनेकांना इच्छा असते. त्यामुळे रोजचे राशी भविष्य लोक आवर्जून वाचतात. मात्र आपल्या राशीवरून आपल्याला केवळ भविष्यच नाही पाहता येत, तर राशीवरून बऱ्याच गोष्टी समजू शकतात. जसे की कोणत्या राशीचे लोक कशा स्वभावाचे असतात, कोणत्या राशीचे व्यक्तिमत्व कसे असते, या गोष्टी देखील जाणून घेता येतात. पाहूयात तुमच्या राशीनुसार तुमचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसे असेल. ज्योतिषशास्त्र हे फार पुरातन शास्त्र आहे, ज्याच्यावरून आपण भविष्यातील काही घटनांचा अंदाज वर्तवू शकतो किंवा भाकीत शकतो. हे भविष्य व्यक्तीच्या राशीवरून पाहतात. तुमची रास तुमच्या भविष्याबद्दल अनेक अचूक अंदाज वर्तवते. रोजच्या दिवसात काय घडणार आहे हे पाहण्यासाठी देखील अनेकजण आपले रोजचे भविष्य आवडीने वाचतात. मात्र आपल्या राशीवरून आपल्याला केवळ भविष्यच नाही पाहता येत, तर राशीवरून बऱ्याच गोष्टी समजू शकतात. जसे की कोणत्या राशीचे लोक कशा स्वभावाचे असतात, कोणत्या राशीचे व्यक्तिमत्व कसे असते, या गोष्टी देखील जाणून घेता येतात. राशीनुसार स्वभाव आणि व्यक्तिमत्व. पहिली राशी मेष राशी. मेष राशीच्या लोकांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व नक्कीच जाणून घ्या. मेष राशीचे लोक हे प्रामुख्याने धाडसी असतात. ते सदैव उत्साही दिसतात. तसेच त्यांच्यात नेतृत्व करण्याची क्वालिटी आणि जोखीम घेण्याची क्षमता असल्याचे समजते. वृषभ राशीचा स्वभाव व व्यक्तिमत्व. वृषभ राशीचे लोक हे बहुतेक करून शांत स्वभावाचे असतात. तुम्ही त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकू शकता, कारण ते विश्वासार्ह असल्याने कधीच तुमच्या विश्वासघात करत नाहीत. तसेच प्रत्येक बाबतीत संयमी असतात. पुढील राशी मिथुन. मिथुन राशीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व नक्कीच जाणून घ्या. मिथुन राशीचे लोक अनेकदा बबली म्हणजे चंचल प्रवृत्तीचे दिसून येतात. यांच्यात एक प्रकारचा चार्म असतो. या राशीच्या व्यक्ती अतिशय आकर्षक असतात, त्यामुळे त्यांच्यात मॅग्नेटिक पॉवर देखील पाहायला मिळते. कर्क राशी. कर्क राशीचे लोक हे अतिशय भावनिक असतात. अनेकदा ते आयुष्यात प्रत्येक बाबतीत संवेदनशील होताना दिसतात. या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे हे लोक दुसऱ्यांचा विचार करणारे असतात. पुढील राशी सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांमध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. यांच्यातील चांगली क्वालिटी म्हणजे या राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असते. तसेच हे लोक आयुष्यात फार महत्त्वाकांक्षी असतात. पुढील राशी आहे कन्या राशी.
कन्या राशीच्या लोकांना नीटनेटकेपणा हवा असतो. हे लोक शिस्तप्रिय आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या पूर्ण करणारे असतात. आयुष्यात कोणताही निर्णय विचारपूर्वक घेतात. तसेच अतिशय चिकित्सक प्रवृत्तीचे असतात. पुढील राशी तूळ. तूळ राशीच्या लोकांना आपल्या आयुष्यात समतोल साधून चालायला आवडते. हे लोक शांत स्वभावाचे असतात. तसेच तूळ राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक असते. हे लोक अन्याय सहन करत नाहीत. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक तीव्र स्वभावाचे असतात. तसेच हे लोक अतिशय संयम रहस्यमय असल्याचे देखील दिसते. मात्र हे मनाने फार स्ट्रॉंग असतात. आयुष्यात प्रत्येक बाबतीत मजबूत राहतात. पुढील राशी धनुराशी. धनुराशीचे लोक फार उत्साही असतात. त्यांना बंधनात राहून जगायला आवडत नाही, तर मुक्त जीवन जगायला. तसेच हे लोक फार जिज्ञासू असतात. मकर राशी. मकर राशीचे लोक अतिशय जबाबदार असतात. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हे लोक फार महत्त्वाकांक्षी असतात. तसेच प्रत्येक बाबतीत ते शिस्तप्रिय असल्याचे पाहायला मिळते. पुढील राशी आहे ते कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक हे मानवतावादी असतात. हे स्वतंत्र विचारांचे आणि स्वतंत्र जीवन जगणारे असतात. तसेच निर्णय घेताना अतिशय विचारशील असतात. पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीचे लोक हे फार दयाळू असतात. यांच्यामध्ये दान करण्याचे देखील गुण असतात. तसेच हे लोक फार प्रेमळ असतात. शिवाय कलात्मक देखील असतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.